कधी काळी आरक्षण मिळणार होतं, पण ते आता मिळेल की नाही. आता परिस्थिती मराठ्यांची बिकट झाली आणि आरक्षणाशिवाय पर्याय नाही. माझा राज्यातला करोडो मराठा समाज या लेकरांना न्याय मिळावा म्हणून एकत्र आला. माझं या कडेठाण नगरीतील बांधवांना आणि या कडेठाण नगरीतून महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांना मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे, फक्त राजकारणासाठी स्वतःच्या लेकराचं वाटोळं करू नका. हा राजकारणी माणूस एक आणि त्याच्या भोवती आपलेच वीस वीस ते पंचवीस जण आहेत. हे गोचिडासारखे चिकाटलेत त्यांना आणि मराठा समाजाच्या मुळावर उठायला लागले. आपलेच असूनही सांगतायत की आम्ही दहा टक्के दिलं ते घ्या, मुद्दाम सरकारला बेजार करू नका, आमच्या नेत्याला बेजार करू नका. तो कोण सांगणार आम्हाला नेत्याला बेजार करू नका? तो नेत्याचा की पक्षाचा, पक्षाचा की जातीचा? तो कधीपासून पक्षाला बाप मानायला लागला, जातीला बाप मानायचं तर याच्यात तुझेही पोरं मोठे होणार आहेत. राजकारणी मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत, नोकरदार मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत, व्यावसायिक मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत, कष्टकरी शेतकरी मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत. याच्यातला सगळा मराठा समाज आरक्षण घेणार. इथं प्रश्न जातीचा आहे, तुमच्या राजकारणाचा आणि नेत्याचा नाही आहे. आता तर आचारसंहिता लागली, आता पोळ्याचा सण आला त्यांचा, असे पळते ना आता. आरक्षणाच्या टायमाला पळायला रोग आलता का यांना? आता बघा ना कसे पळतेत. मा साहेब भरायला आहे, आपला साहेब लय चांगला आहे, तो साहेबाला उलट टांग घेऊन नदीत नेऊन. आता ते सुरू होईल आणि तुम्ही म्हणणार हा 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 साहेब लय चांगला आहे. शाने वा. आणि स्वतःच्या लेकराला आता सुधारायचं बघा. यांचे लेकरं खूप मोठे केले आपण, आता आपले लेकरं मोठे करा. यांचे लेकरं परदेशात शिकायला गेले, आपल्या जीवावर मोठे हो. जरा महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर वर्षात जे पक्ष आणि नेते आहेत ना, त्यांचा एक पंचवीस ते तीस वर्षाचा काळ आठवा, थोडं मागं जा. मोटरसायकल सुद्धा नव्हती त्यांच्याजवळ, मोटरसायकल सुद्धा.
आज त्यांच्याकडे आपल्या जीवावर इतका पैसा, बंगला, गाड्या झाल्यात की तिचे पोरं परदेशात शिकायला गेले. आपल्या ऊस तोडायला पाठीता का? कशाला मोठं करता यांना? तुम्ही आयुष्यभर त्यांचे पॉम्पलेट चिटकेले, चिटकेले की नाही? का तुम्ही नाही चिटकेले? तुम्हाला आवाज येतो का? मग माना फेना काही हा हो काही म्हणता का नाही? का तुम्हाला कोणी आणून बसले का? आरक्षण भेटले तुम्हाला? आता आपण आयुष्यभर चिटकेले त्यांचे. एकदा त्या नेत्याच्या पोराला म्हणा एक आठ दिवस चल फक्त पॉम्पलेट चिटकायला, येईन का? कशाला मोठं केलं मग त्यांना? नाही म्हणता. आपल्या पोरासाठी कोण कामाला येणार आहे? यांना मोठं केलं तुम्ही. दहा वाजले सांगा बरं तुम्हाला सर, दहा वाजल्यावर सांगा. नियमाचं पालन करतो मी, कायद्याचं पालन करतो, काय करू नाही करू. याच्या आधी पंधरा दिवसच मला नियम लावलाय मराठ्यालाच फक्त दहाच्या आत उरका. आणि चार महिने झोपले होते का? पाठा बी घेत होतो तेव्हा नाही म्हणले नको घेऊ. त्यांना वाटलं फुटन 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 म्हणून घेऊन बहुतेक केशी करीत नसते. मी फुटत नसतो, तू चाळीस हजार केस कर, मी तरी बी मराठा आरक्षणच मागत असतो. डावर डाव टाकी देत माझ्यावर, डावर डाव. त्यांना माहीतच नाही मी किती नमुना आहे. त्यांना वाटलं एक डाव डाव टाकला गाळ होईल, दुसरा टाकला गाळ होईल. अख्ख्या डावच संपले ना, आता टकोऱ्याला हात लावून बसले. आता मराठ्या म्हणतात आम्हाला उभं राहायचं, आणि ते कुठं राहायचं मग? तुम्हाला कोण सांगत रे इतके फॉर्म भरायचे? तुमच्याकडे आहे शक्कल ती का नाही? आहे. त्या बीड जिल्ह्यात तर अकरा हजार का काय झाले तो. यांना कोण शिकित आहे कोण नाही सर. यांनी नवीनच ताप आणला आता फॉर्म भरायचा. आता तुम्ही जर समजा एका मतदारसंघात वीस एक हजार फॉर्म भरले, तुम्हाला चिन्ह काय द्यायचे रे? इतके चिन्ह असतात का कुठं? कांदा, बटाटो, टमाटो, गोटे, गाटे, दगड, धोले. आणि आपल्या चिन्हाच्या मध्ये त्यांचं चिन्ह सापडलं पाहिजे ना. आणि समजा एखाद्याचा नातू बाबा उभा राहिला आणि बाबा जर म्हणला मोठा नातूच खासदार होणार, मी मतदानाला चाललो, आणि बाबा दिसतच नाही. आणि बाबा जर सकाळी सातला नंबर लागले आणि तीन वाजता बाहेरच नाही तर बाकीच्या मतदान कावा करायचं? अरे साधी साधी गोष्ट नाही केली तुम्ही आता. बरं तुम्ही तर ते केलं की तो निर्णय मग नाही बरं का, नाही ठरले त्यांना समाजाचा निर्णय, मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक, त्यामुळे तो समाजाचा निर्णय. तुम्ही केलं फॉर्म भरायला चालू, त्याने केलं त्या जर मला ते मला फोन करतात वरून, ते म्हणतात वय फॉर्म भरणार आहेत का तुम्ही? आम्हाला मला नाही माहिती, त्यांना विचार त्याला भरायचं त्याला.
काय नवीन सापडून आणते, भरोसाच नाही. मी म्हणलो होतो त्यांना, तुम्ही मराठीत नाद नका लावू. तुम्ही एक डाव टाकला की ते प्रति डाव टाकत असते. मराठा मैदानात उतरत नाही आणि एकदा उतरला ना पुढच्या जिरविल्याशिवाय मागं सरकत नाही. आणि आता आम्ही तरी किती दिवस सहन करायचं? आम्हाला पण मर्यादा आहेत ना काही. सत्तर वर्ष आमच्या पोरांनी अन्याय सहन केला. सत्तर वर्ष आरक्षण असूनही म्हणत होते की नाही ओबीसीतून आरक्षण नाही मराठ्याला, तुम्हाला देता येणार नाही, तुम्ही ओबीसी नाही, तुमच्या नोंदी नाही, तुमचे पुरावे नाही. आता मग विचार करा, ज्याला मोठं केलं तोच गद्दार निघाला, त्यानेच आपल्या पाठीत खंजीर खुपसला. असून सुद्धा त्याच नेत्याने आपल्या लेकराला आरक्षण मिळवून दिलं. नसता आपले लेकर आज I P S I S दर्जाचे अधिकारी राहिले असते, तुम्ही कॉलर टाईट करून रस्त्याने चालला असता. यांच्या पुढे तुम्हाला हात पसरायची गरज सुद्धा लागली नसती. मला आजच एक शहाजीराजेंच्या जयंतीच्या निमित्तानं गडीवर कळालं, वेरूळ. म्हणजे बघा आता सुरुवात झाली, दोन वर्षात बघा तुम्ही मराठ्यांचे अधिकारी किती येतात, टक्काच वाढला पाहिजे. काय वाईट केलं, इमानदारीने काम केलं, ही चूक केली का? सरकार मला दुश्मन मानायला लागले, शत्रू मानायला लागले. आजच मला वेरूळच्या गडीवरती कळालं, एका मुलीची, वाशिमची मुलगी बहुतेक ती, वाशिमच ना, वाशिमची मुलगी, ती खूप हुशार होती, मार्क बी खूप होते, पण तरी तिचा नंबर एकवीसवा लागला होता. एकवीसवा म्हणजे ते कुठं कर्मचारी नाही काहीतरी झाली. तिचं नशीब इतकं चांगलं, नेमकं त्या दोन तीन दिवसात तिचं प्रमाणपत्र निघालं कुणबी. ती I S दर्जाचे अधिकारी झाली. I S दर्जाचे अधिकारी, रँकच बदल नाही तर एकवीस कुठं दोन कुठं दोन नंबर आली एकवीस. तुम्ही आधी आरक्षण समजून घ्या, राजकारण नका समजून घेऊ. मा पाहुणा आहे, माझ्या आत्याचं पोरगं उभं राहिले, माझ्या मावशीचं पोरगं, त्याच्यात थोतार ठेवण्याकडे आत्याचं राहिलं मावशीचं राहिलं, ते डबड एकटंच पळत आहे, त्यालाच गाडी घेतय, त्याच्या बायकोला गाडी घेतय, त्याच्या पोराला घेतय, पुतण्याला घेतय, त्याची गाडी दीड किलोमीटर टायर वाजत त्याच्या गाडी, इतकं मोठ्या गाड्या गाड्या आपल्या पोरांचं वाटलं व्हायला लागले. तुम्ही आरक्षण समजून घ्या, आरक्षणात तुमचे लेकरं मोठे होणार. त्यामुळं आपण आपल्या घरच्या माणसाला मावशी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आवाज येतो ना? येतो का नाही? असा हा नाही काहीतरी म्हणत जा ना.
आपण आपल्या घरच्याला राजकारण करून द्यायचं नाही. आरक्षण त्यांना माहिती नाही, आरक्षण मी मी आणि तुम्हाला काय करायचं, मी आणि तुमच्या मागं तुमचा भाऊ आहे, मी त्यांना सुधारून देणार नाही. आता बिंगून टाकीतो लेकराच्या बाजूला. मी काय वाईट नाही सांगा सांगा लेकरं सुधारायचं नसता. आपल्या वाट्याला जे आलं ना तितकं जर कष्ट आपल्या लेकराच्या वाट्याला आलं त्याची जिंदगी बरबाद करू. आपण केलं सहन, पोरं नाही करू शकतात. त्यामुळं पोरं सुद्धा जितकी तुम्हाला जमीन महत्वाची तितकंच आरक्षण महत्वाचं. जीवन जगताना पाणी जेवढं महत्वाचं आहे तितकंच आरक्षण सुद्धा जीवन जगताना आता महत्वाचं झालं. हे मराठ्यांनी समजून. प्रत्येक आई बापाचं स्वप्न आहे माझं लेकरू मोठं झालं पाहिजे, म्हणून रात्र दिवस कष्ट करतात आणि लेकरं शिकवतात. एका टक्क्यावर हुकलेल्या लेकराला फक्त आरक्षणाची किंमत विचारा, आरक्षणाची काय किंमत. ज्या बापानं कर्ज काढून पोरं शिकवले आणि त्याचं लेकरू जर एका टक्क्यावर नोकरी लागण्यापासून हुकलं, त्याच्या बापाला फक्त जाऊन विचारा आरक्षणाची काय किंमत. आणखीन तरी शहाणे व्हा, वेळ जाऊ देऊ नका. राजकारण माझा मार्ग नाही, पण मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मात्र मागं हटत नाही. मग मेलो तरी हरकत काही होऊ दे, आता नाही. आता आपण सगळ्यांनी जनजागृती लागायचं, सगळ्यांनी एकाने गप नाही बसायचं. पुरुषांनी पुरुषाची जनजागृती करायची, महिलांनी महिलाची, गावाचे गाव पिंजून काढायचे. महिलांनी फोन करताना पुरुषांनी फोन करताना सुद्धा पाहुण्याला आरक्षणाशिवाय बोलायचं नाही. आपण फोन केला का आपण दिले ना पुढचे फोन केला म्हणजे तो काय चाललं तुला काय करायचं तर पुढं नाही त्याला कुंकड तर पडत. तुम्ही भाकर खाल्ली का नको राहून दे पंधरा दिवस उपाशी. प्रत्येक गावात महिलांनी किंवा पुरुषांनी फोन लावला डायरेक्ट तुमच्या गावात आरक्षणाचं कसं काय फुट पडून देऊ नका बरं का, आपल्याला गरज आहे.